देखिए ये बात अब चल रही है चुनाव आयोग के बारे में या उनके खिलाफ एसआर के खिलाफ जो आंदोलन चल रहा है वो चलता रहेगा हमने एस विरोध किया है जिस तरह से बिहार जैसे राज्य में वोट चोरी हो रही है लाखों की नहीं करोड़ों की संख्या में मतदाताओं को वोटर लिस्ट से निकाला जा रहा है ये गंभीर मुद्दा है और इसके लिए तो राहुल गांधी जी ने बिहार में जो होड़ अधिकार यात्रा निकाली उसका प्रभाव पूरे बिहार में चल रहा है तो ये मीटिंग मीटिंग तो होती रहे तो हैं हाँ, है। है। तेजस्वी यादव ने जो कहा है उसमें गलत क्या है क्या मिला बिहार को ग्यारह साल में अब मुझे बताइए आज भी बिहार के युवाओं का पलायन चल रहा है हाँ, रोजगार के लिए अगर ग्यारह साल कुछ सरकार या मोदी जी कर सकते थे तो ये पलायन नहीं होता था लोगों का अपने गांव में अपने शहर में अपने राज्य में रहकर उनको रोजगार मिलता थैंक यूर आरोप निर्माण छत्रपति शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करणं हे प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे पण अजूनही भारतीय जनता पक्षाचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांसमोर त्यांना फुलं वाहत आहेत त्यांना अभिवादन करतायत अशी जाहिरातबाजी काल नक्कीच केली परत जाहिरात कोणी दिली त्या संस्थेच त्या व्यक्तीचं नाव नाही पण साधारण आम्ही काल महाराष्ट्र आणि देशभरातला अंदाज घेतला या जाहिरातींचा म्हणजे वृत्तपत्रात पहिल्या टीव्ही वाहिन्यांवर जाहिरात राज्यभरामध्ये होर्डिंगच्या माध्यमातून जाहिरात डिजिटल हा सगळा खर्च साधारण चाळीस ते पन्नास कोटी रुपये आहे आम्ही काल साधारण अंदाज काढला त्याचा चाळीस ते पन्नास कोटी रुपये एका दिवसात जाहिरातीसाठी खर्च झाले देवा भाऊ म्हणजे राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमे वर फुलं उदळण्यासाठी प्रतिमा सुधारण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं देवा देशाचं विश्वाचं दैवतच आहे पण मी भारतीय जनता पक्षाच्या ओरिजिनल ना डुप्लिकेट नाही बाडगे नाही त्यांना एकच सांगेन मुलाची कालची जाहिरात दिलेली आहे ती बाडग्याने दिलेली आहे का तो मुलचा भाजपचा माणूस माझ्याकडे सगळी माहिती आहे त्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावावा मुख्यालयात नागपूरच्या संघ मुख्यालयामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि त्या परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा लावणं गरजेचं आहे तरच भारतीय जनता पक्ष किंवा संघ स्वयंसेवकांचं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं जे प्रेम आहे जे असता आहे ती खरी आहे हे महाराष्ट्राला देशाला कळेल काल कोट्यावधींचा खर्च केला फक्त जाहिरातीसाठी त्या जाहिरातीतून काय सूचित करायचं आहे याचे वेगळे वेगळे अर्थ काढले जात आहे हा अदृश्य दाता कोण आहे भारतीय जनता पक्षाचा दानशूर हा कार्यकर्ता कोण आहे अदृश्य अज्ञात ज्याने चाळीस ते पन्नास कोटीच्या दरम्यान खर्च करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जाहिरात केली हे महाराष्ट्राला कळायला हवं हे पन्नास कोटी रुपयाचा जो खर्च झाला काल एका दिवसाच्या जाहिरातीवर जाहिरात करण्याविषयी काही कोणाचा आक्षेप असण्याचं कारण नाही पण वेळ खर्च उद्देश आणि हेतू हा स्पष्ट नाही बर ही जाहिरात सरकारच्या माहिती जनसंपर्क करायची नाही ही कोणीतरी एक अज्ञात शक्ती आहे या अज्ञात शक्तीने आपलं नाव का दिलं नाही नाव दिलं नाही याचा अर्थ हा खर्च काळ्या पैशातून झालेला जसं मी काल म्हणालो हा ब्लॅक मनी आहे मग हा मुख्यमंत्री कार्यालयातून कोणाला सूचना दिल्या भाजपा मुख्यालयातून कोणाला सूचना दिल्या आणि त्यानुसार या पन्नास साठ कोटीचा खर्च जाहिरातीवरती झाला आता देवाभाऊंनी जाहिराती दिल्या म्हणून त्यांचे जे मंत्रिमंडळातले काही प्रतिस्पर्धी आहेत ते जाहिरातीत होतील असं एक जाहिरातीची स्पर्धा या राज्यात तुम्हाला भविष्यात पाहायला मिळेल छत्रपती शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे राजकीय वापर करणं हे काय आम्हाला मान्य आहे मराठा आरक्षणाशी छत्रपती शिवाजी संबंध नाही एक लक्षात घ्या छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे आमची आस्था आमची श्रद्धा आहे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं एक जातीय राजकारण करून छत्रपती शिवाजी महाराजांना जे असे उत्तुंग शिखरावर आहे त्यांना तुम्ही खाली आणताय सगळे मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं चा काय झालं साहेब आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय हो। पद्धतीच्या स्मारकाचं आम्हाला अजूनही प्रतीक्षा आहे ज्याचं पूजन ज्याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी समुद्रात केलं होतं आपल्याला आठवत असेल त्या सगळेच होते मग त्या स्मारकाविषयी आपण शब्द काढायला तयार छत्रपतींची जी विचारसरणी आहे सगळ्यांनी एकत्र घेऊन जायची या महाराष्ट्रामध्ये त्याला तुम्ही तिलांजली दिलेली आहे आणि आपल्या राजकीय उदोदो व्हावा म्हणून छत्रपतीच्या चरणी फुलं वाहण्यास वाहणारे छायाचित्र आपण प्रसिद्ध करत आहे याची नोंद जनता घेत असते एवढंच मी सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती जमाती धर्म सुद्धा यांना हे स्वराज्य मिळवून दिलं आणि त्या स्वराज्यासाठी सगळ्या जाती धर्म पंथातले पंथा लोक महाराजांबरोबर जे मावळे होते ते लढत होते छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे जगातल्या अनेक युद्धांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्ध कौशल्याविषयी अभ्यास झालेला आहे किंवा अन्य काही राष्ट्र असतील त्याच्यामुळे जर कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अवमान अशा प्रकारे करून राजकारण करत असेल तर त्याचा निषेध व्हायला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांना फुलं वाहताना राज्याचे मुख्यमंत्री दिसतात का आनंद आहे त्याच्याविषयी आक्षेप घ्यायचं कारण नाही पण तो अज्ञात जाहिरातदार कोण हा प्रश्न महाराष्ट्राला पडला मी तुम्हाला त्याच एकाच दिवसाचं मूल्य सांगितलं चाळीस ते पन्नास कोटी रुपये त्याची किंमत चाळीस ते पन्नास कोटी रुपये काल एका दिवसात खर्च झाले या महाराष्ट्रामध्ये जाहिरात बाजीवर मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमा सुधारण्यासाठी किंवा प्रतिमा उंचावण्यासाठी कुठून आले पैसे कोणाचे पैसे एकतर हा पैसा ठेकेदारांचा एकतर हा पैसा आपण उपकृत केलेल्या लाभार्थी बिल्डरांचा किंवा हा पैसा अंडरवर्ल्ड डॉन मंडळींचा आहे ज्यांना ज्यांना तुम्ही का तुम्ही काहीतरी मदत कायद्यातून सोडवलेला आहे अमुक केलाय केलाय ईडीतून बाहेर काढलाय अशा लोकांचा हा पैसा आहे त्याशिवाय कशा करता एवढी दानाश्रता आपण दाखतोय था। था। अच्छा काही हरकत ते बघा ते काय म्हणतात त्याच्यावरती महाराष्ट्राचं राजकारण चालत नाही सर्व प्रकारच्या इनिंग मधून ते बाहेर पडलेले आता या महाराष्ट्रामध्ये जी काही एका इनिंग वगैरे काय सुरू आहे ती देवेंद्र फडणवीस यांची सुरू झाली आणि फडणवीस नाईट वॉचमन म्हणून येतात आणि आउटच होत नाही

सन्मान्य उद्धव ठाकरे व सन्मान्य राज ठाकरे यांच्यामध्ये उत्तम प्रकारचा संवाद सुसंवाद अनेक सुरू एवढं मी तुम्हाला खात्री मी सांगितलं बघा मेळावा हा शिवसेनेचा असतो दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांचा एक वेगळा मेळावा बुडू होतो अशी माझी आतापर्यंत माझी माहिती आहे दोन स्वतंत्र पक्ष आहेत विचारसरणी जरी मराठी माणसा संदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत शिवसेनेचा दसरा मेळावा परंपरेनं दसऱ्यालाच होतो शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंतच्या आकलनानुसार राज ठाकरे हे गुढीपाडव्याला त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात हे मी कस काय सांगणार तुम्हाला हे मी इथून सांगणं हे माननीय उद्धव ठाकरे पक्षप्रमुख ठरवतील की मी किंवा अन्य कोणी मत व्यक्त करणं हे बरोबर नाही आणि तसं होण्याची शक्यता मला या क्षणी दिसत नाही दोन्ही पक्ष वेगळे आहेत <laughs> दोन्ही पक्षांचे मेळावे वेगळे होतात कार्यकर्त्यांच्या ठिकठिकाणचे जे मेळावे आपण पाहता स्वतंत्रपणे होतात पण नक्कीच भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या आम्ही एकत्र येऊन काम करण्यावरती आमच्यामध्ये सहमती झालेली आहे बघा दसरा मेळाव्यावर तुम्ही फार चर्चा कोणी करू नये हा शिवसेनेचा दसरा मेळावा गेल्या साठ वर्षांपेक्षा जास्त काळ हा फक्त शिवसेनेचाच दसरा मेळावा असतो बोल